लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना, माता भगिनींना चांगला दिलासा मिळालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, आता तुमच्यासाठी सरकारने निर्णय घेत चांगला दिलासा दिलेला आहे. तातडीची बैठक बोलावली, त्यामध्ये डायरेक्ट सरकारने ऑगस्ट हप्ता, सप्टेंबर हप्ता याबाबत मोठा निर्णय जाहीर केला. तुम्हाला मी कालच काय सांगितलं होतं, जरी हप्त्याला उशीर झाला तरी सरकार आज एखाद्या वेळेस निर्णय घेऊ शकतं. त्यामध्ये ऑगस्ट हप्ता नाही तर डायरेक्ट 2 हप्त्याचे 3000 रुपये ठरवू शकतं, असं तुम्हाला मी कालच सांगितलं होतं. कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला त्यांना कळालंच असेल. आता बऱ्याच जणांनी बघितला नसेल कारण त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तर तुम्ही काय करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून सर्वात आधी जी काय लाडकी बहीण योजनेची माहिती असते ती मुख्यमंत्र्यांनी सांगितली की या चॅनलवरती आपण देत असतो. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे व तुमचा जिल्हा कोणता आहे लगेच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याचे नाव जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार लगेच माहिती देणार आहोत, कारण आपल्याकडे सर्वात अगोदर माहिती येत असते. तर या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेचा अखेर हप्ता जाहीर झालेला असून डायरेक्ट आता उशीर झाला पण 2 हप्त्याचे पैसे आता 14 जिल्ह्यात वाटपाला सरकारकडून आदेश मिळालेले आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत, कोणते 14 जिल्हे आहेत व कोणत्या 4 बँकेत सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत त्यांची देखील यादी लिस्ट आता नावे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ते बघण्यासाठी फक्त आता वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सर्व माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून प्रत्येक लाडक्या बहिणींना दिलासा मिळतोय. आज मुंबईतून लाडक्या बहिणीला पैसे वाटप करण्यासाठी आदेश जाहीर केला. मुख्यमंत्र्यांनी घोषणा करत सर्व बहिणींना तातडीची एक माहिती दिली. त्यामध्ये सांगितलं की कोणीही नाराज होऊ नका, कारण सरकारला माहिती होतं की आपल्याला हप्ता द्यायला उशीर झाला, कारण आता सरकारपुढे मोठमोठे प्रश्न होते. त्यामध्ये मराठा आरक्षण असेल, मराठा बांधवांना आरक्षण देण्याबाबतचा प्रश्न होता, मुंबईमध्ये मराठा बांधवांचं आंदोलन सुरू होतं, त्यामुळे सरकार मोठमोठ्या घाईमध्ये बघायला मिळत होतं. मात्र आता सर्व काही प्रश्न सरकारने मार्गी लावलेले आहेत. त्यानंतर लगेच रात्री बैठक बोलावली, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेची बैठक बोलावली, त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब होते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा व मुख्यमंत्री साहेब बघायला मिळाले. त्या तिघांनी मिळून एक मोठा निर्णय जाहीर करत लाडक्या बहिणींना एक नाही तर 3 मोठे दिलासा देणारे निर्णय घेतले. यामध्ये 3 कोणते निर्णय घेतले तर आता 14 जिल्ह्यामध्ये लगेच पैसे वाटपाला सुरुवात करू असं त्यांनी आदेश दिले, सर्व बँकांना सूचना दिल्या. तर आता 14 जिल्ह्यात एक सर्वात आधी हप्ता येणार आहे, त्यांची यादी पण आलेली असून त्या 14 जिल्ह्यांची नावे तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, लक्ष देऊन आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर अजून एक निर्णय घेतला, जो ऑगस्टचा 1500 रुपयांचा हप्ता द्यायचा आहे, त्यासाठी जेवढी कोट्यवधीची रक्कम लागणार होती ती तर जाहीर केली व त्यानंतर तिसरा निर्णय घेतला तो म्हणजे सप्टेंबरचा हप्ता देखील ऑगस्ट हप्ता वाटप होता लगेच देण्याचा निर्णय घेत 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वाटप करण्यात येणार आहेत. मात्र सरकारने सांगितलेलं पहिलं काम तुम्हाला पूर्ण करावं लागेल तरच 2 हप्ते मिळणार आहेत, अन्यथा सरकारने सांगितलेलं काम जर पूर्ण केलं नाही तर फक्त ऑगस्टचे पैसे मिळतील. मग आता तुम्हाला पण 2 हप्त्याचे 3000 रुपये पाहिजे असतील तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री साहेबांनी काय काम सांगितलंय ते तुम्हाला पुढे सांगतो, जेणेकरून ते जर काम तुम्ही पूर्ण केलं तर 2 हप्त्याचे डायरेक्ट 3000 रुपये तुम्हाला मिळतील. तर ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता जिल्ह्यांची यादी आली. अखेर सरकारने करून दाखवलं, लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी निर्णय घेत डायरेक्ट 2 हप्ते जाहीर केले. एवढंच नाही तर आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार 14 जिल्ह्यात आता सर्वात आधी हप्ते वाटप होत आहेत. जसे 14 जिल्ह्यामध्ये 3000 रुपये जमा होतील, त्यानंतर लगेच दुसरा टप्पा हा काही जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. एवढंच नाही तर या 14 जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. आता सण असल्यामुळे आता गॅस सिलेंडरचा हप्ता सरकारने सर्वांनाच देण्याचं ठरवलेलं आहे, कारण की आता सध्या स्थितीला गॅस सिलेंडरची गरज ही प्रत्येक बहिणीला असते. सध्या सणाचे दिवस बघायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर डायरेक्ट आदितीताई तटकरे यांनी निर्णय घेण्याच्या देखील सूचना दिल्या. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील आदेश काढत डायरेक्ट निर्णय जाहीर केला व आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्व माता भगिनींना देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता कोणालाही कसलीही काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तर चला आता हे 14 जिल्ह्यात पैसे येत आहेत, तुम्हाला लगेच 14 जिल्ह्याची नावे सांगतो, कारण यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आतापर्यंतचा सर्वात मोठा दिलासा सरकारकडून मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता आपण सविस्तरपणे स्पष्टपणे या ठिकाणी यादी आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो या ठिकाणी जिल्ह्यांची यादी तर आता जाहीरच झालेली आहे. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पहिला जिल्हा जाहीर झाला आहे तो आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटपाच्या सूचना दिलेल्या आहेत. सरकारने बहिणीला दिलासा देत डायरेक्ट मोठी घोषणा केली व नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता इकडे बघा ऑगस्ट हप्ता किती रुपये, इकडे ऑगस्टचे 1500 रुपये ते लिहून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे जेणेकरून व्यवस्थितपणे समजाल. त्यानंतर सप्टेंबरचे 1500 रुपये. आता हे टोटल केलं तर किती 3000 रुपये. ही टोटल रक्कम आता कोणत्या जिल्ह्यात तर नांदेड जिल्ह्यात. 14 जिल्ह्याच्या यादीत नांदेड जिल्ह्याचा पण नंबर लागलेला असून ऑगस्टचे पैसे सप्टेंबरचे पैसे टोटल 3000 रुपये अशी रक्कम या ठिकाणी देखील आता वाटप केली जाणार आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील माता भगिनींना दिलासा मिळेल. एवढ्यावरच काय सांगितलं फडणवीस साहेबांनी सांगितलं की अन्नपूर्णा योजना ही महाराष्ट्रात आहे, म्हणजेच की गॅस सिलेंडरचे पैसे जी सर्व बहिणींना मिळत नव्हते ते आता सर्व बहिणींना देऊ. त्यासाठी त्यांनी सांगितलं की सर्व बहिणींनी एक काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सरकारने सांगितलेलं एक काम पूर्ण केलं तर तुमच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये जमा होतील व ऑगस्टचा हप्ता वाटप झाल्यानंतर लगेच सप्टेंबरचे पण पैसे मिळतील. मग तुम्हाला जर जास्त रक्कम पाहिजे असेल तर आता सरकारने सांगितलेलं काम करावं लागेल, तुमचा फायदा होणार आहे. मग ते कोणतं काम आहे तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्यासाठी आता जे कोणी 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहेत त्यांचा फायदा होणार आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळणार आहेत. ते अखेर पात्र ठरलेले आहेत, कारण त्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व अचानकपणे त्यांना मेसेज आला की तुम्हाला पण आता या योजनेचे पैसे मिळतील, ते पण आता पात्र ठरलेले आहेत. तसेच तुम्हाला पण पैसे 100% मिळणार आहेत. आता राहिलेला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होत आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. तर इकडे बघा आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता लक्ष द्या, 14 जिल्ह्याच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर दिलासा मिळणारच आहे, कारण ते स्पष्टपणे काय माहिती आली तर बघा, सरकारने सांगितलं आहे की बहिणींनो नाराज होऊ नका, उशीर झाला पण आम्ही डायरेक्ट 2 हप्ते देत आहोत, त्यामुळे कोणतीही बहीण आता नाराज राहणार नाही. आलेल्या माहितीनुसार सरकारने सांगितलं आम्ही डायरेक्ट तातडीची बैठक बोलावली. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडक्या बहिणीसाठी 3 निर्णय तसेच निराधारांसाठी देखील 2 निर्णय घेतले असून आता संजय गांधी निराधार योजनेबाबत देखील खुशखबर आलेली आहे. जर तुमच्या आसपास कोणी त्याचा लाभ घेत असेल तर त्यांना सांगा, त्यामध्ये 1000 रुपयांची वाढ सरकारने केलेली आहे. डायरेक्ट 1000 रुपये आता त्या योजनेमध्ये सरकारने वाढवत संजय गांधी निराधार जे लाभ घेत आहेत त्यांना दिलासा दिलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीत अजून निर्णय घेतला. लाडकी बहीण योजनेचे एक डायरेक्ट 2 हप्ते 3000 रुपये देण्याचा निर्णय झाला. त्यानंतर तिसरा निर्णय गॅस सिलेंडरचा झाला. गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये सर्व बहिणींपर्यंत पोहोचले पाहिजे असं सरकारने सांगून डायरेक्ट माता भगिनींना निराधार योजनेचा जे लाभ घेत आहे त्या सर्वांना दिलासा देत सरकारने मोठं पाऊल टाकलं. आता एक सरकारचा मोठा निर्णय झालेला असून 14 जिल्ह्यात हे पैसे येतच आहेत. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या 14 जिल्ह्यांची नावे बघूया. त्यातील पहिला जिल्हा नांदेड बघितला, या ठिकाणी 3000 जमा होणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये जमा होणार आहेत. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहू. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता तुमची प्रतीक्षा संपली. पुढचा जिल्हा स्पष्टपणे या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार आता सरकारने मुंबई जिल्ह्यात पण दिलासा दिलेला आहे. मुंबई जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना स्पष्टपणे सांगितलंय की तुमच्या बँक खात्यात आता हप्ता येणार आहे. ऑगस्टची 1000 पाठवण्यामध्ये जी रक्कम आता लागणार होती ती सरकारने जाहीर केली, म्हणजेच की आता 1500 रुपयांचा हप्ता हा पूर्णपणे मिळणार आहे. व एवढंच नाही तर सप्टेंबरचा हप्ता जाहीर करत आता ऑगस्टचे पैसे मिळाल्यानंतर सप्टेंबरचे 1500 टोटल हे लगेच जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. थेट मोठा दिलासा हा लाडक्या बहिणींना मिळू शकतो. लाडक्या बहिणींना एक मोठी खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. त्यामुळे आता कोणीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे निर्णय हा जाहीर झालेला आहे. तर आता मुंबई जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर यामध्ये बघू शकता आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही टोटल रक्कम देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. त्यामुळे काही काळजी करण्याचं कारण नाहीये. आता व्हिडिओ जर बघत असाल तर तुमचं नशीब म्हणा, कारण आपला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतं त्यांचा फायदा होत असतो, त्यांना लवकर हप्ते मिळत असतात. कारण वेळोवेळी हप्ते मिळवण्यासाठी काय करायचं ते आपण दरवेळेस व्हिडिओच्या शेवटी सांगत असतो.
त्यानंतर गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते पण आपण सांगत असतो. त्यामुळे आता व्हिडिओ जर बघत असाल तर आता फक्त 2 मिनिटच तुम्ही व्हिडिओ बघा, तुमचा 100% एक फायदा होणारच आहे. पैसे सर्वात जास्त कसे मिळवायचे, 2 हप्ते मिळवण्यासाठी काय करायचं सर्व काय सांगणार आहे. कारण सरकार देत आहे तर तुम्ही घेण्याचा प्रयत्न नक्की करत चला. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी बघूयात. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या अशा अजून पुढचे 14 जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे त्यांची यादी देखील आता आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार येथे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता 4 बँकेमध्ये तर डायरेक्ट पैसे वाटपाच्या तातडीच्या सूचना दिल्या, पैसे देण्यास सुरुवात होत आहे. पूर्ण आदेश मिळाल्याने सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. आता काळजी करू नका, गॅस सिलेंडरची पण रक्कम जाहीर झालेली आहे. थेट गॅस सिलेंडरचा हप्ता हा सर्व बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा होणार आहे. त्यामुळे आता कसलंही काळजी करण्याचं तुम्हाला कारण राहणार नाही, तुम्हाला चिंता करण्याची कसलीही आता गरज पडणार नाहीये, कारण सरकारने डायरेक्ट आता स्पष्टपणे जाहीर करून सांगितलं आहे. पुढे काय माहिती आलेली आहे तर बघा, या ठिकाणी सांगितलं की 3 निर्णय आज बैठकीमध्ये प्रसिद्ध सरकारने केले. तातडीची बैठक बोलावली, त्यामध्ये डायरेक्ट पैसे जाहीर केले व आता पोस्टाच्या बँकेमध्ये ज्यांचे खाते असेल त्यांच्यासाठी पण एक खुशखबर आलेली आहे. कोणत्याही क्षणी आता हे पैसे पूर्णपणे जमा होऊन जाणार आहेत. म्हणजे जर आता या ठिकाणी 4 बँकेत पैसे वाटपाच्या सूचना दिलेल्या आहेत, जर या 4 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर आता डायरेक्ट तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% मिळणारच आहे. तर यामध्ये सरकारनं काय सांगितलं, पहिलीच बँक ती म्हणजेच की पोस्ट बँक. पोस्ट बँकेत एक सर्वात आधी आम्ही पैसे देत आहोत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे पोस्टात जर तुमचं खातं असेल तर 1500 ऑगस्टचे आता येणार आहेत, ते आले म्हणूनच समजा, कारण जाहीर झालेला आहे हप्ता. त्यानंतर सप्टेंबरचे 1500, एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही टोटल रक्कम आता माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आता म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारने डायरेक्ट आता हप्ता पूर्णपणे जाहीर करत माता भगिनींना दिलासा दिलेला आहे. तर चला आता पुढच्या कोणत्या बँका आहेत, पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता पूर्णपणे वाटप होत आहे, पूर्ण जिल्ह्यांच्या याद्या सर्व काही राहिलेली माहिती आता 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो, आपण तर तुम्हाला एक माहिती दिलेलीच आहे. आता सरकारने निर्णय घेतलेला आहे, बहिणीला पैसे वाटप होत आहेत. त्यानंतर इकडे बघू शकता आता तुम्हाला जिल्ह्यांची यादी तर दाखवत आहे. जिल्ह्यांची यादी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळेल की आपल्या जिल्ह्यात हप्ता कधी येत आहे, आज येणार की किती वाजता येणार, सर्व आता बघायला मिळणार आहे. यामध्ये इकडे बघा एक महत्त्वाची सूचना पण आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये गैरव्यवहार बघायला मिळाला. यामध्ये बोगस लाडक्या बहिणींवर सरकार आता कारवाई करणार आहे. लाडक्या बहिणींनो आता थेट काही जणांवर कारवाई होणार आहे. लाडकी बहीणमध्ये 26,34,000 बोगस लाभार्थी यामध्ये बघायला मिळत आहे. जर तुम्ही कोणत्याही चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असाल, जर तुमच्या घरी चारचाकी गाडी असेल, उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा पुढं असेल किंवा अजून काही सरकारी कर्मचारी असाल व तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल तर आता सरकार कारवाई करणार आहे. डायरेक्ट घरी येऊन तुमच्या इथे कारवाई कराल. तुम्हाला डायरेक्ट सरकार आता एकदम समजून सांगणार आहे, कडक कारवाई तुमच्यावर होणार आहे. जर तुम्ही बोगस लाभ घेत असाल, चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असाल तर डायरेक्ट आता कारवाई करणारे मेन साहेब अधिकारी तुमच्या घरी येऊन आता डायरेक्ट तुम्हाला जी काही योग्य ती कारवाई आहे ती कारवाई तुमच्यावरती करणार आहे. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असाल तर आता या योजनेतून बाहेर पडा, स्वतःहून बाहेर पडाल तरच योग्य राहील असं सरकारने पण सांगितलेलं आहे. तर चला, ही तर झाली महत्त्वाची माहिती. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होत आहेत, पुढच्या जिल्ह्यांची यादी देखील आता आपण जाणून घेऊयात. आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, स्पष्टपणे या ठिकाणी माहिती आहे. पुढचा जिल्हा हा पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटपासाठी सरकारने रक्कम जी आहे ती जाहीर केलेली असून जो काही निधी लागणार होता तो सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, पूर्णपणे तातडीचे आदेश मिळाल्यामुळे आता या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये जाहीर करण्यात आलेले आहेत. तर त्यानंतर लगेच सप्टेंबरचे 1500 रुपये देखील जाहीर झालेले असून आता टोटल 3000 रुपये अशी रक्कम ही आता पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. मात्र सर्वात आधी आता ऑगस्टचे 1500 रुपये या ठिकाणी देण्यात येतील. त्यामुळे कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. ही सर्व काही रक्कम आता जमा होऊन जाणार असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट निर्णय पूर्णपणे जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी आनंदाची बातमी आता सर्व लाडक्या बहिणीसाठी सरकारने आणलेली आहे. तर यामध्ये बघू शकता, आता पुणे जिल्ह्यामध्ये देखील 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटपाच्या सूचना या सरकारच्या माध्यमातून मिळाल्या आहेत. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या देखील आपण सविस्तरपणे आता जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पुढच्या याद्या या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. पुढील क्रमांकाचे जिल्हे व बँकांची लिस्ट आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो इकडे बघा, SBI बँकेत ज्यांचं खातं असेल म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये एक सर्वात आधी पैसे येणारच आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामधील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे हप्ता हा सोडण्यात येणार असून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सर्व रक्कम जी आहे ती आता जमा करण्यात येणार आहे. सर्व रक्कम आता वाटप करण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. सर्व पैसे तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट एक मोठा निर्णय आता पूर्णपणे जाहीर झालेला आहे. तातडीच्या बैठकीत निर्णय घेतलेला असून आता स्टेट बँकेत देखील पैसे वाटपाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर चला या ठिकाणी बघू शकता, पूर्णपणे आदेश मिळालेला आहे. त्यानंतरची बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र 3000 जाहीर झाले. इकडे बघा, बँक ऑफ महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सर्व रक्कम मिळणारच आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता टोटल 3000 रुपये मिळणार आहे. टप्प्याटप्प्यात हे पैसे येऊन जातील. जर यामध्ये खातं असेल तर आता काळजी करायची गरज नाहीये. तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील टोटल रक्कम वाटपाचे आदेश मिळालेले आहे. तर चला पुढच्या देखील आता जिल्ह्यांच्या याद्या व अजून कोणत्या बँकेमध्ये पूर्णपणे रक्कम वाटप होईल ते पाहूयात. तर इकडे बघा, आता पुढची एक बँक आहे ती पण जाहीर झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता सरकारकडून आता डायरेक्ट दिलासा देण्याचं काम करण्यात येत आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता बँक ऑफ बडोदामध्ये देखील 3000 सोडण्यात येणार आहेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही टोटल रक्कम देखील आता सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारने आता निर्णय जाहीर केलेला आहे, पैसे वाटप होणार आहेत. त्यामुळे आता सरकारच्या निर्णयामुळे आता सर्व लाडक्या बहिणींना दिलासा मिळतोय. कोणीही काळजी करण्याचं कारण नाहीये. तर आता रोजची रोज अपडेटसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत हप्ता मिळेल ती माहिती देखील आपण नक्की देणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, आता भेटूया येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.